आणि त्यांचं आपल्या गाडगे महाराजांनी त्यांच्यातील काही गुण ओळखून त्यांचा सन्मान आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने करायचं ठरवलं. त्यामध्ये प्रथमतः शहाजी बाळासाहेब दळवी कान्हूर मेसाईचे पाहुणे आहेत, शिवसेनेचे नेते आहेत. त्यांचं समाजामध्ये चांगलं काम आहे. समाजसेवा म्हणून, एक समाजसेवक म्हणून त्यांना या ठिकाणी हा सन्मान प्रदान करण्यात येतोय. तर तो सन्मान आपल्या गावचे दिंडी चालक आमाप सरपंच कुठे आहे? बाहेर गेली का? तालुका आंबेगाव आणि या गावचे माजी सरपंच राजाभाऊ भोसले या दोन मंडळींच्या शुभ हस्ते आदरणीय शहाजीभाऊ दळवी समाजसेवक कान्हूर मेसाईचे पाहुणे त्यांचा या ठिकाणी एक प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान होतोय. तो समा सन्मान भाऊंनी स्वीकारावा अशी विनंती आहे. या ना, कोण आहे? या या दोघं बोला, पुढचा इकडे माईक. त्यानंतर खेड तालुक्यातील गाव दावडी गावचे हरिभक्तीपरायण रवी महाराज कान्हूरकर, रवी महाराज कान्हूरकर दावडी देवाची येथे निस्वार्थ सेवा करत आहेत. साक्षात माऊली ज्ञानेश्वर माऊलींच्या प्रांगणामध्ये सेवा करून जीवन धन्य केले आहे. त्याबद्दल वारकरी जीवन गौरव हा पुरस्कार या ठिकाणी हरिभक्तीपरायण रवी महाराज कान्हूरकर यांना देण्यात येतोय आणि तो सन्मान सांगा. माहेश्वरी शर्मा, इनका एरिया लिखे यहाँ तक चलते फिरते अपने गाड़ी में बैठ के बिस्किट, ठंडा पानी, स्वास्थ्य की सेवा और आपातकाल में भोजन की व्यवस्था करते हैं नर्मदा परिक्रमा के तट पे, इसलिए आपको सम्मानित किया जाता है. श्री महेश्वरी प्रसाद शर्मा, सेवानिवृत्त वन विभाग, ओबेदुल्लागंज, जिला रायसेन, डी राज्य मध्य प्रदेश. टोकले मामा आणि यांच्याकडे आपण तो सन्मान सुपूर्त करायचा. येतात ते आपल्या जवळचेच पाहुणे श्री ज्ञानेश्वर मिडगुले, पत्रकार मिडगुलवाडी यांचा सन्मान होतोय. पत्रकार मिडगुलवाडीचे सुदर्शन प्रबोधन सनसवाडी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून समाजातील तळागाळातील गायक, वादक, कलाकार किंवा छोटी भजनी मंडळे यांचे कार्यक्रम निस्वार्थ मानधन न घेता शाळा कॉलेजच्या मुलांना प्रेरणा मिळण्यासाठी प्रबोधन करून सामाजिक कार्य आपण करता, म्हणून समाज प्रबोधन कार हा पुरस्कार देऊन या ठिकाणी आपल्याला सन्मानित केलं करण्यात येत आहे.
जोगेश्वरी मिसळचे मालक
जोगेश्वरी मिसळचे मालक लहू शेठ हरगुडे आपण या ठिकाणी यायचं आहे
लव हरगुडे, लव आपल्या गावातले
आणि गावचे माजी चेअरमन किसनराव नाना तांबे आपण या ठिकाणी यायचं आहे आणि पत्रकार मिडगुले यांना सन्मानित करायचं आहे. जोगेश्वरी मिसळचे मालक आले का? या.
त्यांच्या
हा, गाववाले एक आणि पाहुणे एक,
शाल घाला, शाल घाला.
एक जणांनी शाल घाला. बोला पुढचा.
ऐक पण तरी द्यावं लागेल.
मग सांगा तसं. कोल्हारवाडीचे हरिभक्तीपरायण दत्तात्रय महाराज रुकारी, गेल्या वर्षी कीर्तन केलं होतं ना? गेल्या वर्षी याच ठिकाणी कीर्तन केलं होतं. दत्तात्रय महाराज रुकारी, कोल्हारवाडी, सातगाव पठार, आंबेगाव तालुका, निस्वार्थ भावनेने कीर्तन सेवा करत संतांची परंपरा जोपासत सेवा करत आहेत. सदनाम कोंडाजी बाबा डेरे या बाबांच्या संतांची फडकरी परंपरा कीर्तनातून जिवंत ज्यांनी ठेवली ते दत्तात्रय महाराज रुकारी कोल्हारवाडी यांना वारकरी रत्न म्हणून पुरस्कार या ठिकाणी देण्यात येतोय.
शिवचिदंबर समिती मोकसगाव कांदळी,
कांदळी मोकसगाव शिव चिदंबरम समिती यांच्या शुभ हस्ते आणि गावच्या वतीने कोण हा या या याचा.
शिवचिदंबर
तसेच आपल्या शिरूर तालुक्यातील खंडाळे येथील यांना सुद्धा या ठिकाणी सन्मानित आपण करतोय. समाजामध्ये निस्वार्थ भावनेने कीर्तन सेवा करत संतांच्या विचाराने समाज घडवण्याचं काम या ठिकाणी ते करत आहेत. मुलांना चांगले संस्कार लागावेत या सद्भावनेने मोफत वारकरी शिक्षण संस्था खंडाळे चे सर्वे सर्व हरिभक्तीपरायण संतोष महाराज खेडकर यांना संत विचारक म्हणून या ठिकाणी सन्मानित आपण करतोय आणि तो सन्मान पाहुण्याचं काय नाव आहे?
ते सांगत ये अं, प्रकाश महाराज काळे,
प्रकाश महाराज काळे, वाघोली, तालुका हवेली, आपण लांबून आलात. आणि भाऊसाहेब मदगे आपल्या पिंपळनेरच्या दिंडीच्या वेळी संपूर्ण दिंडीची जी मुक्कामाची व्यवस्था करतात, प्रसिद्ध बैलगाड्याचे मालक या गावचे पाहुणे भाऊसाहेब मदगे आणि काळे पाहुणे यांच्या शुभ हस्ते संतोष महाराज खेडकर यांना संत विचारक म्हणून या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. भाऊया, हा दोघांनी हात लावून द्या. तसेच हरिभक्तीपरायण शांताराम महाराज मुंजावडे धामारी, मला वाटतं चोप जावडे धामारी, गेली अनेक वर्ष आपण पंढरपूरची वारी, पैठणची वारी, निळोबारायांची पिंपळनेरची वारी, कुठेही कीर्तन कार्यक्रम असेल तर फोन करताच कोणतंही मानधन अपेक्षा न करता या ठिकाणी सेवा देता. त्यांची खासियत, त्यांचा स्वभाव आहे म्हणून जीवन गौरव पुरस्कार या ठिकाणी त्यांना आपण देतोय. हरिभक्तीपरायण शांताराम महाराज मुंजावडे यांना हा सन्मान.
कुरुळीचं भजनी मंडळ
कुरुळी इकडची का खेड तालुक्यातील कुरुळी गावचं भजनी मंडळ या ठिकाणी आले, त्यातले एक प्रतिनिधी या त्यांच्या शुभ हस्ते
खेड तालुका, खेड खेड तालुका, दौंड कुरवाडी भजनी मंडळ आणि आपले गाव
आणि दौंडकरवाडीच्या भजनी मंडळाचे एक प्रतिनिधी आणि कांतीलाल दादा शेवाळे गावच्या वतीने अशा तीन मंडळींच्या शुभ हस्ते मुंजावडे महाराजांना इथून पुढच्या आयुष्यासाठी दीर्घ आयुष्याच्या शुभेच्छा आणि त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
शेवटचं.
आणि आता शेवटचा सन्मान आपल्याच तालुक्यातील उरळगावचे पाहुणे, पण मगाशीच मी सांगून गेलो आणि कीर्तनामध्ये महाराजांनी सुद्धा सांगितलं की सुमंत माधव कोकडे यांनी दक्षिण तट, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात येथे परिक्रमा करणाऱ्या साधकांच्या चालवतात. त्यामुळे कोकडे साहेब आपणास समाजसेवक हा पुरस्कार या ठिकाणी देण्यात येतोय. आणि अशीच उत्तरोत्तर आता सांगून गेले की सहा ठिकाणी अन्नक्षेत्र आहेत, असंच काम आपल्या हातून हो आणि त्यासाठी आपल्याला उत्तम असं आरोग्य आणि दीर्घ आयुष्य लाभो अशी या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो. आणि शेवटचा हा समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने समाजाची कामं करणारी मंडळी, परंतु त्यांची दखल घेतलेली असेल नसेल, पण आजच्या या आयोजन कमिटीने साहेब आपल्या सगळ्यांच्या कामाची दखल घेऊन आपल्या सर्वांना पुरस्कार आहे, त्याच्यापेक्षा समाजाने दिलेला पुरस्कार आहे, याला मोठी किंमत आहे. आता जास्त वेळ न लावता कोणाचा अजून सन्मान, फक्त ते गायक बियक कोण
हा नितीन महाराज.
नाही,
चालते सगळे.
हा
आता काय असेल तो कार्यक्रम जेवण
ग्रामस्थ तसेच
जेवण करता करता अं, ज्यांना सन्मान करायचा ते
त्यातून आलेले आपल्या गाडगे महाराजांचे सर्व मित्रमंडळी, मांदियाळी, वारकरी. आताच आपण पाहिलं की गावच्या इतकीच संख्या बाहेरची सुद्धा आहे. म्हणजे म्हणजे आमच्या महाराजांनी पैशापेक्षा माणसं कमवलीत असं म्हटलं तर वावगं होणार नाही. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं गावच्या वतीने, आयोजक कमिटीच्या वतीने सन्मान करतो आणि उपस्थित आपल्या सगळ्यांच्या वतीने महाराजांनी दोन वेळा परिक्रमा केली. आम्ही आता ऐका, आम्ही आता जवळ बसून पाहिले, अक्षरशः पायाला मोठमोठ्या चिरा पडल्यात, फोड येऊन फुटल्यात काही आहे. एवढी गोष्ट खडतर असताना दोन वेळा त्यांनी ही परिक्रमा केली. अजून महाराज अविवाहित आहेत. ते सांगून गेले की बुवा तरुण असतानाच ही कामं करून घ्या. त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये या कामाचा अवलंब केलाय. तर दीपक गुरुजी असतील, जगताप गुरुजी, गाडीने का होईना पण त्यांनी परिक्रमा पूर्ण केली. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांच्या परिचयाचे गणेश महाराज शिंदे, उदापूर तालुका जुन्नर यांची मुलगी कीर्तनकार आहे. त्या मुलीने सुद्धा पायी ही प्रदक्षिणा म्हणजे परिक्रमा पूर्ण केली. म्हणजे ज्यांनी ज्यांनी परिक्रमा पूर्ण केल्या त्यामध्ये आपले बबन भाऊ विनेकरी आहे, त्यांचे धाकटे बंधू गोरख फंड आहेत. ज्यांनी परिक्रमा पूर्ण केल्या त्यांच्या पायाचं पुण्य आपल्या या भूमीला या ठिकाणी लागले. आपण सर्व मंडळी पावन झालो. आपल्या सगळ्यांना त्यांचं काही का होईना पुण्य प्राप्त झालं असं समजूया. आणि या ठिकाणी महाराजांचा सन्मान हा निघोजे म्हणून गाव आहे, विनेकरी तानाजीराव येळवंडे यांच्याकडून गाडगे महाराजांचा सन्मान होतोय. कोणाचे चार दोन असतील तर पटकन द्या, कारण आता जेवणाला सुद्धा वेळ होत चाललाय. मला नाव सांगा.
अनिल मुंगसे.
अनिलराव मुंगसे यांच्याकडून सन्मान. आता सन्मानाचा सोहळा वतीने
प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नका लोक.
महाराजांचा सन्मान होतोय. हे पहा, उपस्थितांना उपस्थितांना सर्वांना नम्रतेची विनंती की कोणीही या ठिकाणाहून नर्मदा मैयाच्या हा प्रसाद घेतल्याशिवाय कुणीही जाऊ नका.
हनुमान भजनी मंडळ गणेगाव खालसा यांच्या वतीने सुद्धा ढोकले मामा सरपंच सन्मान करतायत. त्याचप्रमाणे गणेश जाधव, बाळासाहेब गवारे, कडलक नाना आणि संतोष भाऊ ढमढेरे यांच्या शुभ हस्ते या मंडळी. त्याचप्रमाणे हा पी एम टी खात्यातील निवृत्त असणारे सुरेशराव बांगर कायम या ठिकाणी कुठलाही कार्यक्रम असला की जाधव पाहुणे, परत आपले ढोकले मामा सरपंच सुरेशराव बांगर आणि इतर गणेगावची मंडळी प्रामुख्याने उपस्थित असतात. आपल्याही वतीने महाराजांचा सन्मान होतोय. धन्यवाद.
भाजप उपाध्यक्ष.
त्याचप्रमाणे अन्नापूरचे पाहुणे शिरूर तालुक्याचे भाजपचे उपाध्यक्ष अंबादासजी कुरंदळे यांच्याही वतीने महाराजांचा सन्मान होतोय. धन्यवाद. तसेच कुरुळी तालुका खेड ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी महाराजांचा सन्मान होतोय.
मी काढतो, तुम्ही ये ये ना.
सर्वांच्या परिचित असणारे अनेक वर्षापासून.
हरे राम हरे राम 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 हरे हरे राम राम कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे कृष्ण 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 हरे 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 कृष्ण हरे.